महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या निवडणुकांची धामधूम सुरू असून याच पार्श्वभूमीवर भाजपच्या स्वबळावर सत्ता या महत्वाकांक्षेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं विभाजन झाल्यानंतर Mahayuti च्या माध्यमातून राज्यात नवं सत्ता केंद्र निर्माण झालं. Mahayuti सत्तेत असल्यामुळे Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद व प्रभाव सातत्याने वाढताना दिसतोय. अलीकडील नगरपालिका निवडणुकांचे निकाल पाहता भाजपच्या स्वबळाच्या रणनीतीला खीळ बसल्याचं स्पष्ट होतं. दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यातील राजकीय समीकरणं निर्णायक टप्प्यावर पोहोचली असून भाजपला खरोखरच स्वबळावर सत्ता मिळवता येईल का आणि सत्तेमुळे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीची ताकद कितपत वाढलीये, सगळं काही सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पल्लवी आणि तुम्ही पाहताय maharashtra jagran. शिवसेनेसोबत जवळपास तीन दशकांची युती असल्यामुळे ज्या लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघात शिवसेनेची पकड होती त्या भागात भाजपचा पक्ष म्हणून फारसा विस्तार झाला नव्हता. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली निर्माण झालेल्या लाटेनंतर देवेंद्र फडणवीस प्रदेशाध्यक्ष असताना भाजपने स्वबळ आजमावण्याचा निर्णय घेतला आणि दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेसोबतची पंचवीस वर्षांची युती संपुष्टात आली. महाराष्ट्राच्या राजकारणात कोणत्याही एका पक्षाला एकशे पंचेचाळीस जागांचं बहुमत सहज मिळत नसल्याने एकोणीसशे पंच्याण्णव पासून युती आणि आघाडी सरकारांचीच परंपरा राहिलीय. तरीही भाजपने धाडस करत स्वबळावर निवडणूक लढवली, मात्र एकशे बावीस जागांवरच मजल मारावी लागली आणि सत्तेसाठी पुन्हा शिवसेनेची मदत घ्यावी लागली. स्वबळाची इच्छा असूनही भाजप बहुमताच्या आकड्यापासून थोडक्यात दूर राहिल्याचं तेव्हा स्पष्ट झालं. राज्यात नुकत्याच पार पडलेल्या नगरपालिका निवडणुकांमधून विधानसभेच्या निकालांचेच प्रतिबिंब दिसून आलं. या निवडणुकात भाजपचे एकशे चोवीस नगराध्यक्ष निवडून आले, तर शिवसेना एकनाथ शिंदेचे त्रेपन्न आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सदतीस नगराध्यक्ष विजयी झाले. कोकणातील शिवसेनेच्या पारंपरिक बालेकिल्ल्यात भाजपने आपला प्रभाव वाढवत शिरकाव केला असला तरीही विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यात भाजपची ताकद कमी झाल्याने पक्षाला फटका बसला. पश्चिम महाराष्ट्रात अनेक प्रभावी राजकीय घराणी भाजपमध्ये आली असतानाही पुणे जिल्ह्यात अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं आपले वर्चस्व कायम राखलं. उत्तर महाराष्ट्रात मुक्ताईनगर आणि नाशिक परिसरात शिवसेना Eknath Shinde गटाने लक्षणीय कामगिरी करत आपली ताकद दाखवून दिली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी गेल्या वर्षी कार्यकर्त्यांच्या बैठकीत भाजप दोन हजार एकोणतीसच्या निवडणुका स्वबळावर लढेल असं स्पष्ट संकेत दिले होते. त्यामुळे नगरपालिका निवडणुकांचे निकाल भाजपसाठी स्वबळाच्या तयारीची एक प्रकारची चाचपणी मानली जाते. मात्र शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस फोडूनही या दोन्ही पक्षांची ताकद सत्तेमुळे कमी होण्याऐवजी वाढलेलीच दिसून येते. दोन हजार चौदा प्रमाणे सध्याची राजकीय परिस्थिती असली तरी यावेळी शिंदे आणि अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली हे दोन्ही पक्ष भाजपसोबत सत्तेत सहभागी आहेत. राष्ट्रीय पातळीवर भाजपचा प्रभाव वाढल्यानंतर एनडीएतील अनेक सहकारी पक्षांची ताकद कमी झाली आणि त्यांची गरजही तुलनेने घटली. मात्र महाराष्ट्रात परिस्थिती वेगळी असल्याचं संकेत निवडणूक निकालातून मिळत आहेत.
नगरपालिका निवडणुकांमध्ये विरोधी पक्षांपेक्षा सत्ताधारी भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गट यांच्यातच अधिक चुरशीची लढत पाहायला मिळाली. स्वतंत्रपणे लढूनही सत्तेसाठी Mahayuti ची गरज तिन्ही पक्षांना भासणार असल्याचं चित्र आहे. त्यामुळे आगामी महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये विरोधकांचा फायदा होऊ नये यासाठी युतीतच लढण्याचा पर्याय भाजपला गांभीर्याने विचारात घ्यावा लागणार आहे. एकूणच पाहता महाराष्ट्राच्या राजकारणात भाजपची स्वबळाची रणनीती सध्या अडचणीत सापडलेली दिसते. Mahayuti च्या सत्तेमुळे शिवसेना Eknath Shinde आणि राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar यांची संघटनात्मक ताकद, स्थानिक पातळीवरील पकड आणि प्रभाव अधिक मजबूत होत आहे. दुसरीकडे भाजपला अजूनही एक हाती बहुमत मिळवणं कठीण ठरत आहे. दोन हजार एकोणतीसच्या निवडणुका जवळ येत असताना स्वबळ की Mahayuti हा निर्णय भाजपसाठी अत्यंत निर्णायक ठरणार आहे. आगामी महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका केवळ स्थानिक राजकारणापुरत्या मर्यादित न राहता राज्याच्या सत्ता समीकरणांची दिशा ठरवणाऱ्या ठरणार असल्यानं पुढील काही वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात कोणते नवे धक्कादायक बदल घडतात याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले. बाकी या सगळ्या विश्लेषणावर तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Maharashtra Jagranला सबस्क्राईब करायला विसरू नका.